Ramakrishna Hari, नर्मदे हर. आज आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आम्ही आहोत ओंकारेश्वर या ठिकाणी. आम्ही आत्ताच आश्रमात आलो. आल्यानंतर नाव नोंदणी केली. नोंदणी केल्यानंतर इकडे हॉल क्रमांक दोनमध्ये या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत. आमचं आसन लावलेलं आहे. उद्या तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ नंतर आम्ही पायी संकल्प घेणार आहोत. तर आम्ही आता सगळेजण निघालेलो आहोत ओंकारेश्वर ममलेश्वर यांच्या दर्शनासाठी. त्यानंतर मैयाचं दर्शन घेणार आहोत. प्रथमतः मैयाचं दर्शन, नंतर ओंकारेश्वर ममलेश्वर यांचं दर्शन, त्यानंतर दंडक आणि जे काही सामान घ्यायचं असेल ते घेऊ. तर चला जाऊयात. सगळे निघालेले आहेत लगबगीने मैयाच्या दर्शनासाठी. खूप आतुरता होती, काही काहींनी मैयाला पाहिलंही नव्हतं. प्रत्येकाचे अनुभव, ज्यांनी पहिल्यांदा परिक्रमा केली त्यांचा अनुभव अनुभव बघून नर्मदा परिक्रमेसाठी हे सगळेजण निघालेले आहेत. आणि प्रथमतःच सगळेजण जे आहेत, काही काहींची दुसरी परिक्रमा आहे, काही दुसऱ्यांदा मैयाला बघत आहेत, तर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो भाव आहे तो खूप छान आनंददायी भाव आहे. सगळेजण निघालेले आहेत बघा. आता दुपारचे तीन वाजलेले आहेत. तेवढ्याच जास्त संख्येने दोन तीन दिवस झालं तीनशे चारशे डेली परिक्रमावासी येत आहेत. तर बघा परिक्रमावासियांची खूप गर्दी आहेत. दमून थकून आलेले आहेत, या ठिकाणी आराम करतायत आणि सिक्वेन्सनुसार जे आहे ते परिक्रमावासियांना आतमध्ये घेतलं जात आहे. सगळे परिक्रमावासी आता नर्मदा मैयाच्या दिशेने चाललेले आहेत दर्शनासाठी. प्रथमतः उद्या संकल्प घ्यायचा आहे, तर अनिल दासजी महाराज आहेत त्यांच्याकडे आम्ही चाललेलो आहोत. तिथे पण सर्टिफिकेट घेणार आहोत. त्यानंतर गोमुख घाटावरती मैयाचं दर्शन करून पुन्हा पुढे दर्शनासाठी मार्गस्थ होणार आहोत. तर सगळे परिक्रमावासी निघालेले आहेत एका पाठीमागून एक. अनिल दास महाराज यांच्याकडे गेलो होतो, पण ते गावात गेले होते थोडेसे, त्याच्यामुळे आम्ही खाली जाणार आता दंडक घेणार आहोत, मैयाचा फोटो घेणार आहोत आणि परत पुन्हा येणार आहोत. तर चला जाऊयात. आम्ही आलेलो आहोत गोमुख घाटावरती. समोर दिसत असेल हे ओंकारेश्वरांचं मंदिर आहे आणि सगळे परिक्रमावासी आता खाली चाललेले आहेत. पाऊस पण हलका येतोय. मैयाचं प्रथमतः दर्शन घेणार आहोत आणि मग पुढच्या कार्याला सुरुवात करणार आहोत. तर परिक्रमावासी जे आहेत सोबत आलेले सगळे निघालेले आहेत मैयाच्या दर्शनासाठी. नर्मदे हर. एक वर्षानंतर मैयाला मी पाहिलेलं आहे. ज्या मैयाला भेटण्यासाठी आस लागली होती सगळे परिक्रमावासी अगदी भारावून गेलेले आहेत मैयाला बघून. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचा असा भाव आहे. अनिल दासजी महाराज आहेत, त्यांच्याकडे आम्ही आता सर्टिफिकेट बनवायला आलेलो आहोत. सगळे परिक्रमावासी जे आहेत आपले आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो घेऊन बसलेले आहेत.
गावाचं नाव सांग तिच्या. हा, एक रुखे.
हा, एक रुखे, तालुका राहता. मोबाईल.
अनिल दास महाराज यांच्याकडून आम्ही हे सर्टिफिकेट घेतलेलं आहे, जे परिक्रमेत आम्हाला उपयोगी पडणार आहे आयडेंटिटी म्हणून. त्यानंतर आम्ही ओंकारेश्वरांचं दर्शन घेतलेलं आहे. प्रचंड गर्दी होती, त्याच्यामुळे आज जाऊन दर्शन झालेलं नाही, बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे. आणि आम्ही आता पुढे मार्गस्थ होतोय. आणि यावर्षी प्रचंड परिक्रमावासियांची गर्दी असल्या कारणाने दंड पाहिजे तसे किंवा सात कांड्याचे जे मी व्हिडिओमध्ये दरवेळेस म्हणायचे सात कांडाचे ते दंड आहेत ते काही भेटत नाहीये. अक्षरशः तीन ते चार तास झाला आम्ही फिरतोय. तर आता सात कांडाचाच घेणार आहे, एका ठिकाणी आहे पण थोडा हलक्या वजनाचा आहे, तर तो दंड आम्ही घेणार आहोत. सगळे परिक्रमावासी जे आहेत आजच आले होते, रात्रभर कोणालाही झोप लागलेली नव्हती, सगळे दमलेले आहेत. आम्ही दंडक घेतो, आश्रमाकडे जातो, भोजन प्रसादी करून विश्रांती करून भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. गोमुख घाटाच्या वरती जो पायी परिक्रमेत असताना मोरटक्क्याकडे रस्ता जातो, वरचा रस्ता, तिथे आम्हाला हे फायनली सात कांडाचे दंडक आहेत ते भेटलेले आहेत. जे पाठीमागच्या वर्षी माझ्या हातात तुम्ही बघत होते तशा प्रकारचे दंड कुठेच अवेलेबल नाहीये. आणि सात कांडाचे दंड नव्हते कारण भरपूर परिक्रमावासी यंदा आहेत, त्याच्यामुळे सात कांडाचे हे बांबूचे आम्हाला दंड भेटलेले आहेत. सगळ्या परिक्रमावासींनी हे दंड घेतलेले आहेत. हे बघा, आताच आम्ही दंडक घेतले आणि दंडक घेतल्यानंतर दंडकला वाजण्यासाठी ते घुंगरू लावावे म्हणून या ठिकाणी हे दुकान लागलेलं आहे. कारण देव उठणी एकादशी आहे, ओंकारेश्वरला बरेच भाविक भक्त येत राहतात, इथे यात्रा असते, तर त्यासाठी इथे बघा घुंगरांचं दुकान आहे. तर त्या काका मला पाठीमागे जे आहेत दिसत आहेत ते घुंगरू लावून देत आहेत. इकडे परिक्रमावासी आहेत ते घुंगरू लावून घेत आहेत दंडकला. इकडे हे बाबाजी आहेत, माझ्या दंडकला घुंगरू लावून देण्याचं काम करतायत. इकडे आमच्या मैया आहेत, रुपाली मैया, थकलेले आहेत खूप आज दिवसभर. दंडकला आम्ही आता घुंगरं लावली, प्रत्येकाने दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस जे असतील ते घुंगरं लावली. आणि आता आम्ही गजानन महाराजांच्या संस्थानामध्ये आलेलो आहोत. आता साडेसात आठ झालेले आहेत, भोजन प्रसादीची वेळ झालेली आहे. आम्ही भोजन प्रसादी करतो. अर्थात आज आहे एकादशी आहे, तर आम्ही फलाहार घेणार आहे, म्हणजे फराळ घेणार आहे आणि नंतर आराम करणार आहे, कारण उद्या सकाळी लवकर जायचं आहे संकल्प घेण्यासाठी. तर चला भोजन प्रसादी करूयात. आज मला खूप इतकं छान वाटलं, खूप छान फील झालं की मी मागच्या वर्षी जे यूट्यूबवरती Narmda Parikrama Gauri Tai Gangawane या यूट्यूब चॅनलवरती जे मी व्हिडिओ टाकत होते त्या व्हिडिओला खूप जणांनी मला प्रतिसाद दिला. खूप सगळ्यांनी माझ्यावर इतकं पूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरूनही मला चांगला प्रतिसाद दिला, भरभरून प्रेम दिलं, सर्वांनी मला आशीर्वाद दिले. आणि आज मी ओंकारेश्वरला पायी परिक्रमेचा संकल्प घेण्यासाठी आले होते, आलेली आहे.
तर मला सकाळपासून जवळजवळ दीडशे ते दोनशे लोकांनी इतकं छान प्रेम आणि प्रतिसाद दिला भरभरून, खूप छान वाटलं. प्रत्येकजण येत होते, प्रत्येकजण सांगत होते गौरीताई आम्ही तुमचे व्हिडिओ बघत होतो किंवा तुमचे व्हिडिओ बघून तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही नर्मदा परिक्रमेच्या संकल्प साठी आलेलो आहोत. अगदी तुमचं व्हिडिओ जे आहे ते मार्गदर्शन देणार आहे आणि खूप छान वाटतं की मी हेच कमवलेलं आहे पुण्याचं काम. म्हणजे मला असं तर मला तरी वाटतं वैयक्तिक की मी कुठेतरी पुण्याचं चांगलंच काम केलेलं आहे आणि इतकी लोकं छान पद्धतीने बोलत होते, एवढा छान प्रतिसाद देत होते, खूप छान वाटलं. आणि मीही असंच अनेक वेगवेगळे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. नक्कीच मला सर्वांनी भरभरून प्रेम द्या, प्रतिसाद द्या. यावर्षी मी पाठीमागच्या वर्षीप्रमाणे किंवा त्याच्याही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आमचा आज ओंकारेश्वरचा दिवसाचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुम्हाला नक्की अजून काय आवडाय बघायला आवडेल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर. उद्या घेतोय आम्ही तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पायी नर्मदा परिक्रमेचा संकल्प. तरी सर्वांनी माझ्यासोबत मानसिक परिक्रमेचा संकल्प घ्या, म्हणजे मानस परिक्रमाही तुमची घडून जाईल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.